हा जो श- चित्रीकरणाच्या वेळेचा स्ट्रगल असेल, म्हणजे जे काय अनुभव आहे जो थोडासा अ, नवीन होतो त्यासाठी आणि जो ऑन स्टेज किंवा लाईव्ह परफॉर्मन्स करायचे तो जो स्ट्रगल होता, काय फरक जाणवतोय किंवा कुठे छान सिक्युअर किंवा छान वाटतंय?
हा, हे लय अवघड आहे. <laughs> म्हणजे स्टे खरं पाहिजे ना, मी खरंच देतेय.
तू पण खरं उत्तर पाहिजे.
<laughs> स्टेज माझ्यासाठी खूप कम्फर्टेबलच आहे आणि ते कायम असणार आहे. म्हणजे स्टेज म्हणजे मी गेलं की मला माहित नाही, मी सगळं विसरून जाते. म्हणजे माझी पब्लिक जी आहे ती समोर प्रेक्षक वर्ग, चाहते वर्ग आणि मी, बस मला एवढंच दिसतं आणि ते माझ्यासाठी खूप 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 आवडीचं आहे. म्हणजे असंही काही आहे की मी स्टेजच्या पाठीमागं रडतीये किंवा काही झालं असेल किंवा कलाकाराच्या आयुष्यात, म्हणजे प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात दुःख आहे, तर काही झालं तरी पण स्टेजवर जाणं आणि त्याच याच्यामध्ये ते हँडल करणं ते खूप अवघड आहे.
हम्म.
तर ते माझ्यासाठी खूप छान आहे. म्हणजे मी स्टेजवर गेले, मी हे पण मी विसरून जाते, मला काही मला पण हा परत स्टेजवरनं उतरले, अरे परत तेच नाचू का परत. <laughs> म्हणजे ते एक माझ्यासाठी स्टेज हे खूप बेस्ट आहे. म्हणजे लाईव्ह शो जे मी करते ते मला खूप आवडतं आणि मी ते कायम ते कायम मी ते सोडणार नाही, ते माझा आवडीचाच विषय आहे.
अभिजित, तू पण लाईव्ह शोज करतोस, तुलाही म्हणजे सेम आहे की तू पण, आणि हे म्युझिक अल्बम्स तर तू म्हणजे मोहब्बतें लुटाऊंगा पासून ऐकतोय, बघतोय तुला.
हो. हो.
तुझी कम्फर्ट प्लेस काय आहे, म्हणजे स्टेज का कॅमेरा?
आम- माझ- माझं पण ऍक्च्युली माझं करिअर सुरूच झालं अ, गणेशोत्सव मंडळातून.
बरोबर.
आम्ही ते गणेशोत्सव मंडळामध्ये आम्ही त्यावेळेला ते ऑर्केस्ट्राच करायचो आणि ऑर्केस्ट्रामध्ये गाणं आणि तिथून सुरुवात झाला प्रवास आणि नंतर मग इंडियन आयडलचा स्टेज मिळाला. पण main artist as an artist me stage आर्टिस्टच आहे.
स्टेज.
बरोबर.
त्यामुळे मी परफॉर्मर्सच राहिलो आयुष्यभर आतापर्यंत वीस वर्ष. त्यामुळे जसं अ, गौतमने पण म्हटलं की स्टेज हा सगळ्यात कम्फर्टेबल पार्ट आहे.
हम्म.
आम्ही मध्ये बोलत पण होतो शूटिंगमध्ये की यार आपलं बरं आहे, दोन तास जा, आपलं काम करा, परफॉर्म करा, घरी परत.
हम्म. ये दोन तर <laughs> झालं. हो.
इथे दिवस लागतोय पूर्ण शूट करायला लागते you know.
<laughs>
तर तो एक वेगळा भाग आहे, हा एक वेगळा भाग आहे. आणि ते कलाकारांचं म्हणजे ऍक्टर्स आणि त्यांचं जास्त फेवरेट काम असेल. पण आमचं जे आहे ना, ज्यावेळेला तुमच्या डोळ्यात चमक दिसते त्यावेळेला आम्हाला खूप आनंद जास्त मिळतो. म्हणजे ऑडियन्सच्या डोळ्यात ज्यावेळेला चमक दिसते त्यावेळेला आम्हाला आनंद मिळतो.
हम्म.
आणि तो, तो जो आनंद आम्ही अनुभवतो तो एक वेगळाच आहे. तो असा कॅमेरा बघून तो आम्ही, अ, त्याला रिलेट नाही करू शकत कधी कधी.
हम्म.
आणि तो वेगळं गणित आहे, ते आमचं चाललेलं असतं वेगळ्या पद्धतीने.
हा, म्हणजे गौतमी, परत तोच प्रश्न तुला की तू जेव्हा ऑन स्टेज असतेस तेव्हा तुला ऑडियन्सचा लगेच रिस्पॉन्स मिळत असतो, तुझ्या चाहत्यांचा लगेच रिस्पॉन्स मिळत असतो, त्याच्यामुळे तुझा डान्स पण आणखीन, नाच आणखीन बहरतो.
हो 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 हो.
हम्म.
इथे तुला रिस्पॉन्स कोणीच नाहीये, तुला फक्त कॅमेरा तुला कॅच करतोय.
हा.
तर हा जो माध्यम बदल आहे तर तो कसा केलास तू?
होतो होतो. म्हणजे अ, आता ते स्टेजचं माझ्यासाठी फार वेगळं आहे की मी आता स्टेजवर गेले की मला लगेच आरडा ओरडा हा ते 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 मला खूप सवय आहे. आणि इथं कसं आहे की कॅमेरा मी आणि आपले थोडेसे थोडेफार लोक, तर मी थोडं म्हणजे असं हे होते काय अनकम्फर्टेबल अनकम्फर्टेबल होते मी की अरे हा मी हे करू शकते का, असं नाही का. आणि मोजके ते सगळे लोक आपल्याकडे असं आता ही कशी करते नाही का, असं होतं होतं.
<laughs>
मग मी मग मी त्यामुळे अजून डाऊन जाते. पण मी परत नाही का, नाही आपल्याला करायचंय, का करायचंय, आपल्याला नावं ठेवायला नाही पाहिजे, करायचंय.
हा.
मग मी करते करते करून जाते आणि विचारायला पण जाते चार लोकांना, ए मी बरोबर केलं ना, केलं ना. मग मला बेस्ट आलं ना तर मी म्हणते हा ठीक आहे चला thank you असं.
हा.
म्हणजे हा सेम.
<laughs>